नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करा, जेणेकरून तुमच्या मनात असणाऱ्या बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात ज्या शंका आहेत तर यांचं समाधान मिळून जाईल. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बी एड सी ई टीचे जे कॅप प्रोसेस आहे तर याची मुदतवाढ झालीच आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे फॉर्म आता व्हेरीफाय आणि पार्शियली व्हेरीफाय होत आहेत. अनेक विद्यार्थी आपल्याला विचारत आहेत, त्यामुळे ज्यांचे पार्शियली व्हेरीफाय झालेले आहेत यांना घाबरण्याची काहीच कारण नाही आहे. पावती अपलोड केलेली असेल तर तुम्हाला तशा प्रकारचा शेरा मिळत आहे. तर याच्यामध्ये आपण दोन प्रकारची माहिती आपण देणार आहोत. तर याच्यामध्ये कॉलेजचा ऑप्शन फॉर्म कधी सुरू होणार आहे आणि याच्यामध्ये मेथड कशी निवडायची तर या संदर्भात माहिती देणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जे विद्यार्थी अंतिम वर्षामध्ये शिकत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पहिला मुद्दा आहे की जे विद्यार्थी अंतिम वर्षामध्ये शिकत आहेत तर अशा विद्यार्थ्यांच्या अजून निकाल लागलेले नाही आहेत, त्यांनी सी ई टी दिलेली आहे, कॅप प्रोसेस सुरू झाली आहे, परंतु त्यांचे निकाल काही जणांचे लागलेले आहेत, सॉफ्ट कॉपी आहे पण हातामध्ये हार्ड कॉपी नाही आहे. त्यामुळे अशा कॅन्डिडेटना सेकंड राऊंडमध्ये उतरण्यासंदर्भातली माहिती हेल्पलाईनवरती देण्यात आली आहे. त्यामुळे आपण या संदर्भात एक तोडगा काढलेला आहे. काही कॅन्डिडेट आहेत तर यांनी सॉफ्ट कॉपी अपलोड केली आहे, जे अंतिम वर्षामध्ये शिकत विद्यार्थी होते त्यांचा निकाल लागलेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी सॉफ्ट कॉपी म्हणजेच निकालाची सॉफ्ट कॉपी अपलोड केली आहे आणि त्यांचे डॉक्युमेंट पार्शियली व्हेरीफाय झालेले आहे. त्यामुळे अशा प्रकारे देखील ज्या जे विद्यार्थी अंतिम वर्षामध्ये शिकत आहेत असे विद्यार्थी अर्ज करू शकतात. पार्शियली व्हेरीफाय म्हणजे तुम्हाला तात्पुरता प्रवेश दिला जातो. ज्यावेळी कॉलेज ॲडमिशन होतं, साधारणतः अजून ह्या महिन्यात तरी कॉलेज ॲडमिशन प्रोसेस होणार नाही आहे, साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला कॅप राऊंड नंतर कॉलेजमध्ये जावं लागेल, तेव्हा मात्र सर्टिफिकेट तुमच्याकडे लागणार आहे. तर अशा प्रकारे जे विद्यार्थी अंतिम वर्षामध्ये शिकत आहेत, निकाल लागलेला आहे, सॉफ्ट कॉपी आहे पण सर्टिफिकेट सबमिट करू शकत नाहीये, ते अशा प्रकारचे पार्शियली व्हेरीफाय डॉक्युमेंट करून घेऊ शकतात. तर ही सर्वस्वी जबाबदारी ते विद्यार्थ्यांची असणार आहे. पोर्टलमार्फत मात्र सांगण्यात आलेलं आहे की आम्हाला या संदर्भात डिटेल अपडेट नाही आहे, दुसऱ्या राऊंडपर्यंत त्यांना वेट करण्यास सांगण्यात आलेलं आहे. परंतु आपल्यातील काही विद्यार्थी आहेत यांनी ही मेथड वापरून आपले फॉर्म आहे ते पार्शियली व्हेरीफाय करून घेतलेले आहेत. तर याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की पुढची कॅप प्रोसेस काय असणार आहे, आम्हाला कॉलेज ऑप्शन फॉर्म कधी निवडता येणार आहेत. तर या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सध्या कागदपत्र पडताळणी असेल किंवा कॅप प्रोसेससाठी अठरा जुलैपर्यंत मुदत देण्यात आली आहे. साधारणतः तेवीस ते पंचवीस तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि पोर्टलवरती तुम्ही पाहिलं असेल तर कॉलेज अजून अवेलेबल झाले नाही आहेत, अप्रूव्ह कॉलेज आहेत कोणकोणते ती लिस्ट आली नाही आहे, कॉलेजचा जो आयकॉन असतो तो देखील उपलब्ध झाला नाही. तो ज्यावेळी पोर्टलवरती उपलब्ध होईल त्याच्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म आणि जी मेथड निवडायची असते ह्या दोनच महत्त्वाच्या प्रोसेस असतात. तर ही प्रोसेस सुरू होणार साधारणतः अठरा तारखेपर्यंत ऑनलाईन कॅप प्रोसेससाठी मुदत आहे. त्याच्यानंतर तेवीस ते पंचवीस तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुदत आहे. त्यामुळे आता जर तुम्हाला पुढची प्रोसेस आहे, ज्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, पार्शियली व्हेरीफाईड झालेलं आहे, तर यांच्यानंतर कॉलेजचे जे प्रेफरन्स निवडायचे आहेत तीच प्रोसेस आणि मेथड निवडण्याची प्रोसेस बाकी आहे. आणि ही प्रोसेस साधारणतः अंतिम जी कागदपत्र पडताळणीची तारीख आहे त्या तारखेपासून सुरू होण्याची शक्यता आहे. तशी नोटीस देखील पोर्टलवरती येते आणि कॉलेजचा ऑप्शन देखील पोर्टलवरती पाहायला मिळतो, परंतु अजून कॉलेजची संख्या झिरो दाखवत आहे. पोर्टलवरती तुम्ही चेक करू शकता, अप्रूव्ह कॉलेज असेल किंवा कॉलेज लिस्ट अजून उपलब्ध झालेली नाही. ही लिस्ट ज्यावेळी उपलब्ध होईल, संपूर्ण कॉलेजची नोंदणी ज्यावेळी महाराष्ट्रातील जेवढे कॉलेजेस आहेत तेवढी नोंदणी पोर्टलवर होईल, त्याच्यानंतर तुमच्या लॉग इनमध्ये साधारणतः तेवीस तारखेच्या आसपास किंवा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुमच्या लॉग इनमध्ये ऑप्शन फॉर्म म्हणजेच कॉलेज निवडण्याची संधी आणि मेथड निवडण्याची संधी तुम्हाला दिली जाणार आहे. तर यापूर्वीच आपण एक पी डी एफ दिली आहे की मागील वर्षामध्ये साधारणतः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती बी एड कॉलेज होते, तर याची पी डी एफ फाईल दिलेली आहे. त्या पी डी एफ फाईलच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर प्रत्येक कॉलेजच्या नावावरती क्लिक केल्यानंतर त्या कॉलेजची संपूर्ण डिटेल माहिती, अगदी फी किती असते याची परिपूर्ण पी डी एफ फाईल तुम्हाला आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि याच्यानंतर पुढची प्रोसेस ही महत्त्वाची असणार आहे आणि साधारणतः पुढचं कॅपचं वेळापत्रक असणार आहे. सर्वप्रथम ही जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस आहे ती होणार आहे, त्याच्यानंतर ऑप्शन फॉर्म असेल, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे बी एड कॅन्डिडेट आहेत तर यांच्यासाठी एकत्रित merit list, provisional merit list येईल आणि त्याच्यानंतर फायनल मेरिट लिस्ट येईल आणि त्यानंतर cap round पहिला, असं हे संपूर्ण नव्यानं वेळापत्रक असं हे संपूर्ण नव्यानं वेळापत्रक पोर्टलवरती येणार आहे. तर अशी ही प्रोसेस जुलै महिना किंवा ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत चालणार आहे. तर ही सद्यस्थिती आहे. तर अशा प्रकारे जे विद्यार्थी बी एड करणार आहेत, बी एड कॅपचा फॉर्म भरलेला आहे, तर यांना सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.